नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गौ शाळा यांच्या महाराष्ट्र राज्य यांच्या संघटनेचे काही पदाधिकारी ह्या ठिकाणी आले. आपण जाणून घेऊया आज ते ह्या ठिकाणी निवेदन कोणत्या संदर्भामध्ये देण्यासाठी आले. सर, आपण ह्या ठिकाणी गौशाळेच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी आपली मागणी काय?
सर, राज्य शासनाने दोन हजार तेवीसच्या अन अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये गोशाळेसाठी शंभर कोटी रुपयांचं अनुदान मंजूर केलेलं आहे. परंतु प्रशासनाच्या उदासीनतेमुळे राज्यभरामध्ये एकशे पासष्ट गोशाळा नोंदणीकृत असताना देखील त्यांच्यापर्यंत तो निधी पोहोचू शकला नाही. त्यामुळे भारतीय गाईचं आणि गायींचं संगोपन होण्यासाठी गोशाळा गोशाळा धारकांना खूप मोठे प्रश्न आज निर्माण झालेले आहेत.
सर, मागील जे मुख्यमंत्री आहेत शिंदे साहेब, त्यांनी एक स्पेशल गौशाळेसाठी व संस्थेसाठी एक आयोग नेमला आहे. त्या आयोगाकडे आपण तक्रार केली होती का? आयोगाला तशी माहिती कळवली का की आम्हाला या ठिकाणची निधी भेटत नाही म्हणून?
आयोग सतत प्रयत्नशील आहेत आणि आजचा जो हा प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचं जे आहे ते गोशाळा महासंघ आणि गोसेवा आयोग या दोघांच्या वतीने हा आजचा कार्यक्रम निवेदन देण्यात येत आहे.
जर आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आपलं पुढील राजनीतीय हे कसं आहे?
आम्ही यानंतर आम्ही आमच्या सगळ्या गायी घेऊन रस्त्यावर उतरणार आहोत आणि प्रशासनाला कळवणार आहे की बुवा यांचं कसं संगोपन करायचं, हा आमचा पुढचा पुढची दिशा असेल.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी गौशाळा महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित आले आणि जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असे देखील या संघटनेचे म्हणणे आहे.
गोशाळा चालू आहे.
कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.